नमस्कार मैत्रिणींनो, आपले स्वागत आहे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुमचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला मारीगोल्ड बिस्कीटपासून गुलाबजाम कसे बनवायचे ते सांगणार आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने, कोणीच ओळखू शकणार नाही काही मारी बिस्किटचे गुलाबजाम आहे, इतके खायला स्वादिष्ट असे लागतात. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण मारीगोल्ड बिस्कीट घेतले. तुम्हाला जितके गुलाबजाम बनवायचे त्या अंदाजानुसार मारी बिस्किट घ्या. आता आपण ते पॅकेट फोडून घेऊया आणि सर्व बिस्किट एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया व ते दळून घेऊया. दळताना एकदम बारीक असे दळून घ्या. त्याच्यामध्ये बिस्किट वगैरे असतील तर ते काढून घ्या. पुन्हा एकदा व्यवस्थित दळून घ्या. सर्व बिस्किट आता आपले दळून झाले. या पद्धतीने दळून घेतले. आता एक कढई घेतली आहे, गरम होण्यासाठी ठेवली आहे. तिला व्यवस्थित गरम होऊ द्या. त्याच्यामध्ये आता आपण एक तांब्या इतकं पाणी घालूया. चार पॅकेट बिस्किटांच्या अंदाजानुसार एक तांब्या पाक हा एकदम परफेक्ट असा होतो. त्याच्यामध्ये आता आपण दोन वाटी इतकी साखर घालून घेऊया. साखरेला पाण्यामध्ये आता व्यवस्थित वितळून घेऊया. आता आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. आपण रेग्युलर गुलाबजामसाठी जसा पाक बनवतो त्या पद्धतीने याचा पाक बनवून घ्यायचा आहे. आपला पाक तयार होतोय तोपर्यंत आता आपण पुढची तयारी करूया. हे बघा, आता ह्या मारी बिस्किटचा चुरा घेतला आहे. आता त्याच्यामध्ये आता आपण कोमट दूध टाकून घेऊया. दूध घेताना कोमट करून घ्या, म्हणजे तुमचे गुलाबजाम हे व्यवस्थित भिजल्या पण जाता आणि खायला पण चविष्ट असे लागता. या पद्धतीने पिठाला आता व्यवस्थित मळून घेऊया. जितकं मेहनतीने तुम्ही गुलाबजामचं हे कणिक भिजवशाल ना तितके गुलाबजाम स्वादिष्ट असे होतील, खायला खूप भन्नाट असे लागतात. या पद्धतीने नक्की बनवून बघा, कोणीच ओळखू शकणार नाही का हे मारी बिस्किटचे गुलाबजाम आहे. एकदम आपल्या रेग्युलर गुलाबजामसारखेच लागतात. गुलाबजाम बनवण्यासाठी आपलं मिश्रण तयार झालं आहे. या पद्धतीने कणकेला व्यवस्थित मळून घ्या. छोट्या छोट्या आकारामध्ये आता आपण त्याचे गोल गोळे करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये लांबट गोल कसे पाहिजे त्या अंदाजानुसार तुम्ही करू शकता. कणकेला व्यवस्थित मळून घ्या, म्हणजे ते गुलाबजामाला चिरा वगैरे जाणार नाही, एकदम सॉफ्ट असे गुलाबजाम तयार होतील. या पद्धतीने आता आपण सर्व गुलाबजाम बनवून घेऊया. एकीकडे आपला आता पाक पण तयार होऊ राहिला आहे. एक तारी पाक बनवायचा आपल्याला. या पद्धतीने व्यवस्थित पाकाला खळखळीत असं उकळू द्या, म्हणजे तुमचा पाक हा पटकन तयार होईल. तुम्ही पाकामध्ये केसर जरी घातली किंवा वेलची जरी घातली तुमच्या आवडीनुसार तरीही चालेल. आपला गरमागरम पाक तयार झाला आहे. एक तारी पाक बनवून घेतला आहे. एकीकडे आता आपले गुलाबजाम पण तयार झाले. आपण गरम तेल होण्यासाठी ठेवलं होतं, तेलाला व्यवस्थित गरम होऊन दिलं. गरम तेल झाल्यानंतर आता हे सर्व गुलाबजाम आपण गरम तेलामध्ये व्यवस्थित तळून घेऊया. तळताना गॅस हा लो टू मीडियम ठेवा, जास्त फुल गॅसवर तळू नका, नाहीतर ते मधून कच्चे राहू शकता आणि व्यवस्थित तळल्या जाणार नाही.
या पद्धतीने गुलाबजाम तळून घ्या. तळून झाल्यानंतर लगेच आपल्याला आता ह्या गरम पाकामध्ये हे गुलाबजाम टाकून द्यायचे. या पद्धतीने आता सर्व गुलाबजाम आपण आता लो टू मीडियम गॅसवर व्यवस्थित तळून घेऊया. एकदम मार्केटसारखे हे गुलाबजाम लागतील. अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला मारी बिस्किटचे गुलाबजाम दाखवले, नक्की बनवून बघा. या पद्धतीने आपले सर्व गुलाबजाम तळून झाले. आता आपण लगेच गरम पाकामध्ये टाकून घेऊया. टाकून झाल्यानंतर त्याला दोन ते तीन तास व्यवस्थित गुलाबजामला मुरून देऊया. हे बघा, दोन ते तीन तास झाले, आपले गुलाबजाम टम्म असे फुलले. या पद्धतीने व्यवस्थित भिजवून घ्या. जितके व्यवस्थित भिजल्या जाता गुलाबजाम तितका पाकमध्ये जातो आणि ते गुलाबजाम खायला चविष्ट असे लागतात. गुलाबजामचा कलर तर बघू शकता तुम्ही किती छान आलाय आणि किती छान टम्म असे फुगले. या पद्धतीने नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने मारी बिस्किटचे गुलाबजाम तर नक्की बनवून बघा. आपल्या जिभेला पाणी सुटणारे हे गुलाबजाम आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.